तळनेर येथील घाटशेंद्रा शिवारातील या वस्तीमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. तर आमचा विषय कोणत्या गावाला बदनाम करणं किंवा एखाद्या प्रतिनिधीला बदनाम करण्याचा नाही, पण मी आमचं एक सांगायचं तात्पर्य असं आहे की हे लोक हातबल होऊन आज आमच्याकडे या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांच्या समस्या आमच्या समोर या ठिकाणी मांडलेल्या आहे. तर मी आपल्या या गावातील प्रतिनिधींना एक विनंती करतो की आपण हे लोक आपले कोणीतरी, कोणी कोणाचा मित्र आहे, कोणाचे भाऊ आहे, कोणाचे भावबंद आहे, तर आपलं एक कर्तव्य बनतं की त्या लोकांनी आपल्याला मतदानाच्या माध्यमातून आपल्याला गावाचं प्रतिनिधी केलं आणि त्या प्रतिनिधी करत असताना या लोकांचं आपल्यासाठी योगदान आहे, तर त्या प्रतिनिधींचं सुद्धा एक कर्तव्य असतं की त्यांनी आपल्या गावातील लोकांसाठी काहीतरी करायचं असतं. त्या लोकांच्या ज्या अडचणी असत्या त्या अडचणीसाठी प्रयत्न या ठिकाणी करणं गरजेचं असतं. पण असं हे लोक या ठिकाणी सांगत आहे, वारंवार आम्ही या रस्त्यासाठी पाठलाग करत आहोत, प्रतिनिधी संघ पाठलाग करत आहोत, कागदोपत्री व्यवहार या ठिकाणी करत आहोत, पण अद्याप हा रस्ता या ठिकाणी झालेला नाही. तर मी या आपल्या तळनेर येथील असो, घाटशेंद्रा येथील असो, जे स्थानिक लेवलचे प्रतिनिधी आहेत त्यांना एक विनंती करतो की हे सगळे आपले नातेगोते आहे, आपले रक्त आहे, आपले मित्रमंडळी आहे आणि आपलं कर्तव्य त्यांच्यासाठी आहे की त्यांनी आपल्याला निवडून त्या ठिकाणी दिलेलं आहे. आपण आपल्या लोकांसाठी काहीतरी करायला पाहिजे, कारण आज ही वेळ या ठिकाणी यायला नाही पाहिजे होती. कारण आम्ही जरी चिंचोली लिंबाजी गावाचे आहे, पण या लोकांना तुमच्याकडून कुठेतरी अपेक्षा या ठिकाणी संपुष्टात आलेल्या आहे, म्हणून त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर हे दुर्दैव मी तुमचं या ठिकाणी समजेल, कारण तुम्ही प्रतिनिधी म्हणून कुठेतरी या ठिकाणी मायनस झालेला आहे. जर तुम्हाला खरंच आपल्या या तळनेर गावाचं, घाटशेंद्रा गावाचं जर अजून नेतृत्व या ठिकाणी करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला गोरगरीब शेतकऱ्यांची कामं या ठिकाणी करावे लागेल. जर आज तुम्ही या लोकांच्या समस्याचं निवारण करण्यासाठी जर प्रयत्न करत नसाल तर तुम्ही गावासाठी कुठेतरी एक मायनस झालेले व्यक्तिमत्व आहात. कारण मित्रांनो, मला वाटतं मी 3-4 वेळेस ग्रामपंचायतला त्या ठिकाणी उभं राहिलो, पण मला ग्रामपंचायतमध्ये यश या ठिकाणी आलं नाही. पण या लोकांनी तुम्हाला या इथलं सरपंच केलं, उपसरपंच केलं, तर हे तुमचं भाग्य समजावं की हे लोक तुमच्यावर प्रेम करतात आणि या लोकांच्या प्रेमाची फेड करण्यासाठी या लोकांच्या समस्या आपल्याला या ठिकाणी समस्याचं निवारण करणं आपलं कर्तव्य आहे. पण मी हे तुमचं दुर्दैव समजेल, पण तरी असो, या लोकांच्या ज्या अडीअडचणी, या अडीअडचणी आपण या रस्त्याच्या अडचणी दूर करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करावे. कारण या लोकांना तहसील कार्यालयावर असो किंवा पंचायत समितीवर असो, या ठिकाणी मोर्चा आंदोलन करण्याची वेळ आपण त्यांना या ठिकाणी आणू नये. कारण हे लोक जर कन्नडच्या तालुक्याच्या ठिकाणी गेले तर कुठेतरी आपल्या गावाची किंवा तिथल्या प्रतिनिधीची चव या ठिकाणी जाणार आहे. तर आपण आपल्या गावाची चव सांभाळण्यासाठी या लोकांच्या रस्त्याच्या अडचणी दूर करावे अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.